नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आजचा व्हिडिओ असा आहे की वटपौर्णिमेची पूजा कशा पद्धतीने केली आहे, त्याचबरोबर स्वामींची सेवा कशी केली आहे, माता लक्ष्मीची पूजा कशी केलेली आहे, त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजा कशा पद्धतीने मांडलेली आहे किंवा नाही, तर पहा याबद्दलची संपूर्ण माहिती. त्याचबरोबर कुलदेवी आहे त्यांची सेवा कशा पद्धतीने केलेली आहे, कोणता मंत्र बनलेला आहे, चंद्राची सेवा कशी केलेली आहे, चंद्राला अर्घ देत असताना कोणता मंत्र बनलेला आहे आणि वडाची पूजा करत असताना किती जे प्रदक्षिणा आहे ती मी प्रदक्षिणा मारलेल्या आहेत आणि त्याचबरोबर जी ओटी आहे सुवासिनीची ती ती कशा पद्धतीने भरलेली आहे, किती सुवासिनीची ओटी मी भरलेली आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटपौर्णिमा आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी पूजा अर्चना, वडाच्या झाडाची पूजाही केली जाते, निर्जली उपवास केला जातो. त्यामुळे सकाळी सर्वात प्रथम आपल्याला उंबरवट्याचं पूजन करायचं आहे. उंबरवट्याला हळदीचं लेपन लावायचं आहे, दोन्ही साईडला हळदी कुंकू, त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीचे पावलेही काढायचे आहेत आणि एक अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. मधात स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू त्यावर टाकायचं आहे. त्यानंतर खालची जी सडा आहे किंवा रांगोळी आहे ती काढलेली आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे, पायऱ्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर तुळशी माताला जलसुद्धा अर्पण केलेला आहे, हळदी कुंकू अर्पण केलेला आहे आणि तुळशी माताचं दर्शन घेतलेलं आहे. तर पहा, हळदीचं लेपन करत असताना हळदीमध्ये तुम्हाला गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, थोडे खडे मीठ टाकायचे आहे आणि हळदीचं लेपन तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर पहा, दिवा तुम्हाला कसा लावायचा आहे. माता लक्ष्मीची पूजा करत असताना सकाळी तुम्ही पूजा केलेली आहे आणि त्यानंतर दिवा जो लावलेला आहे तो स्वस्तिक काढलेला आहे खाली. त्यानंतर त्यावर अक्षदा किंवा मीठ तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतर अखंड दिवा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे. त्यानंतर सत्यनारायणाची पूजा तुम्ही मांडत असाल तर खिरीचा नैवेद्य जो आहे तो आवर्जून ठेवायचा आहे. जो खिरीचा नैवेद्य आहे तो आवर्जून ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पानं टाकायचं आहे, ज्यामुळे श्रीहरी विष्णू हे जे नैवेद्य आहे ते ग्रहण करतील. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तयारी चाललेली आहे की सकाळी दर्शन घेतलेलं आहे देवाचं, पूजा झालेली आहे, रांगोळी झालेली आहे, त्यानंतर मी दर्शनाला गेलेली आहे. वडाची प्रदक्षिणा जो आहे तर ती सात मारलेली आहे. प्रदक्षिणा सात मारत असताना जो वडाचा मंत्र आहे तो म्हणलेला आहे. त्याचबरोबर सावित्रीची कथा जी आहे ती म्हटलेली आहे आणि त्यानंतर सात किंवा पाच सुवासिनींना आंबा आणि जे ओटीचं सामान आहे, एक खारीक, त्याचबरोबर गहू किंवा तांदूळ या प्रकारे ओटी मी भरलेली आहे.
त्यानंतर वडाच्या झाडाची अगोदर पूजा करत घेत असताना पीस ठेवलेला आहे, नारळ आणि शृंगाराच्या वस्तू आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहिलेले आहे, तुपाचा दिवा हा प्रज्वलित केलेला आहे. अशा पद्धतीची विधिवत मी पूजा तिथे केलेली आहे. त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर संध्याकाळी कापुरासोबत वस्तू ज्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत तर संध्याकाळी तशी विधिवत पूजाही केलेली आहे. कापूर घेतलेला आहे, तमालपत्र घेतलेलं आहे, दोन वेलची आणि त्याचबरोबर जे तूप आहे गाईचं ते घेतलेलं आहे आणि याचा धूर सर्व घरामध्ये दाखवलेला आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला बारा वाजता एक दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि जी फुलवात आहे किंवा दोन वाती आहे त्या वाती टाकायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला जिथे आपली उजवी साईड आहे उंबरवट्यावर तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर पहा सर्वात महत्त्वाची गोष्ट तर तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, त्याचबरोबर तर पहा आपली जी कुलदेवी आहे त्यांना प्रसन्न करण्यासाठी जे दुर्गा सप्तशती जे करायचं आहे पूर्ण पाठ तुम्हाला करायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं वाचन करावं. पहा रोज आपल्याच्याने वाचणे शक्य होत नाही म्हणून जेवढे तुमच्याच्याने वाचणे शक्य होत असेल तेवढं पारायण हे तुम्हाला करायचं आहे किंवा वाचन तुम्हाला करायचं आहे. त्या कुलदेवीचं स्मरण या दिवशी करायचं आहे. श्री कुलदेवताय नमः किंवा तुळजापूरच्या आईचा तुमचा मंत्र येत असेल तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा तुमची जी कोणती कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीचं स्मरण तुम्हाला या दिवशी करायचं आहे. कारण वटपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते, आपल्या कुलदेवीचं स्मरण आणि मंत्रजप केला जातो. यामुळे आपल्या घरामध्ये तो पितृदोष लागलेला आहे, घरामध्ये वास्तुदोष तयार होत असेल, घरामध्ये अखंड प्राप्तीसाठी माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहावी, घरामध्ये धन ऐश्वर हे कधीच कमी न पडावे त्यासाठी अशी विधिवत पूजाही केली जाते. व त्यानंतर श्री विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. जेवढी तुमच्याच्याने शक्य होत असेल तर आज माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, श्री हरी विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी जेवढे तुम्हाला उपाय करता येईल किंवा मंत्रजप करता येईल ते वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून तुम्हाला संध्याकाळी बारा वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राचे कुंकुमार्चन करायचे आहे एकशे आठ वेळा आणि त्यानंतर हे कुंकू तुम्हाला दुसऱ्या दिवशी भरून घ्यायचं आहे डबीमध्ये आणि रोज तुम्हाला कपाळाला हे कुंकू लावायचं आहे. तर पहा तुम्ही जेव्हा कुंकुमार्चन करत असता जी तुमची कुलदेवी आहे किंवा श्री महालक्ष्मी देव नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. असं कुंकुमार्चन केल्यामुळे जे आपल्या घरामध्ये धन ऐश्वर धनसंपत्ती आहे यामध्ये वाढ होत असते. म्हणून तुम्ही रोज एखाद्या तरी महिन्यातून एखाद्या तरी दिवशी जे कुंकुमार्चन आहे ते रोज एखाद्या महिन्यामधून करावे एक दिवस. हा महिन्यातून एकदा तरी कुंकुमार्चन नक्की करावे. अत्यंत शुभ असा आशीर्वाद माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहत असते आणि पैशामध्ये नेहमी बरकत होत राहते. असा हा उपाय वटपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरामध्ये करून पहा. तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. वटपौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.